बीडमधली गुंडगिरी ही थांबायचं नाव काही घेत नाहीये, कारण कुटुंबाला 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून मारहाण करण्यात आली. तरुणांमध्ये झालेल्या वादातून ही मारहाण करण्यात आली. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीडच्या शाहूनगर भागातील गजानन कॉलनीत 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून एका कुटुंबाला मारहाण करण्यात आली. तरुणांमध्ये झालेल्या वादाच्या कारणावरून या कुटुंबाला मारहाण झाली असून मारहाणीसह टोळक्यानं घरातील साहित्याची देखील तोडफोड केली आहे. दरम्यान या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे बीडमधली गुंडगिरी थांबायचं काही नाव घेत नाहीये, कारण बीडमधल्या एका कुटुंबाला 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून ही मारहाण करण्यात आली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, घरातल्या सामानाचं देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आलेली आहे. तरुणांमध्ये झालेल्या वादातून ही मारहाण करण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता या प्रकरणी पुढची कारवाई कशा पद्धतीने होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र बीडमधल्या या गुन्हेगारीला नेमका आळा कधी बसणार असा प्रश्न आता सामान्य बीडवासियांकडून उपस्थित केला जातोय, कारण बीडच्या शाहूनगर भागातील गजानन कॉलनीत 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून एका कुटुंबाला ही मारहाण करण्यात आलेली आहे. या तरुणांमध्ये झालेल्या वादाच्या कारणावरून या कुटुंबाला मारहाण करण्यात आली. या मारहाणीसह टोळक्यानं घरातील साहित्याची देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. आता या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे.
मुलगा कुठे विचारित होते आमचा. ते 40 जण एका माझ्या मुलाला मारायसाठी आले होते ते. त्याला जर काय झालं तर मग काय करायचं आम्ही? कपाटातले काढलेत कपडे, आतमध्ये जाऊन आम्ही घरात झोपलेला असताना अचानक आले ते. मुलगा विचारत होते फक्त, तुमचा मुलगा कुठे ते सांगा पहिले. म्हणलं भैया आम्हाला माहित नाही. माझ्या लगेच केस धरले त्यांनी मागून, माझ्या केसाला घातला पिळा आणि मागून मला मारलं त्यांनी डोक्यात.
त्यामुळे बीडमधील गुंडगिरी थांबायचं काही नाव घेत नाहीये. यावेळी एका कुटुंबाला 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून ही मारहाण करण्यात आली. आता या टोळक्यावरती कशा पद्धतीने कारवाई केली जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे बीडमधील गुंडगिरी थांबेना झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. एकंदरीतच ज्या पद्धतीने आपण पाहतोय, कुटुंबाला 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून मारहाण करण्यात आलेली आहे. तर तरुणांच्या वादामुळे ही मारहाण करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. बीडच्या पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा देखील नोंदवण्यात आलेला आहे. आता या प्रकरणी पुढे कशा पद्धतीने कारवाई होते पाहणं महत्त्वाचं ठरेल.